आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पशुसंवर्धन, दुग्धव्यवसाय आणि मत्स्यव्यवसाय ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी, रोजगार निर्मितीसाठी आणि लाखो लोकांच्या उपजीविकेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या कृषी संलग्न क्षेत्राचं शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी देश आणि समाजाच्या विकासात अनन्यसाधारण योगदान देण्याचं आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज नागपूर इथं केलं. महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठ माफसूच्या 12व्या पदवीदान कार्यक्रमाचं आयोजन सेमिनरी हिल्स इथल्या पशुवैद्यक महाविद्यालयाच्या रजत जयंती सभागृहात करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. विद्यापीठाच्या प्रकुलपती आणि पशुसंवर्धन, पर्यावरण आणि वातावरणीय बदल मंत्री पंकजा मुंडे, प्रख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर, माफसूचे कुलगुरू डॉक्टर नितीन पाटील यांच्यासह अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे पालक यावेळी उपस्थित होते. समारंभात एकूण 703 पदवीधारकांना पदवी प्रदान करण्यात आली. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांनी आज राजीनामा दिला. नैतिकतेला धरून आणि तब्येत ठीक नसल्यानं राजीनामा दिल्याचं धनंजय मुंडे यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. दरम्यान राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मंजूर केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिफारशीवरून राज्यपालांनी मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि आकाशवाणी नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं नुकताच नागपूर आकाशवाणीच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. याप्रसंगी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, आकाशवाणीचे उपमहासंचालक रमेश घरडे आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांनी तसंच आकाशवाणीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी श्रमदान करून आकाशवाणीचा परिसर स्वच्छ केला. नागपुरात राज्य कामगार विमा सोसायटी हॉस्पिटल, पंचवटी वृद्धाश्रम उमरेड रोड, इमामवाडा बस आगार, सहकारनगर नागपूर इथं देखील स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेत आज उपांत्य फेरीतला पहिला सामना भारत आणि ऑस्ट्रेलिया संघांदरम्यान दुबई इथं सुरू आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेल्या ऑस्ट्रेलिया संघानं 39.3 षटकात सर्वबाद 264 धावा उभारून भारतासमोर जिंकण्यासाठी 265 धावांचं उद्दिष्ट ठेवलं आहे. प्रत्युत्तरादाखल भारतीय संघानं आतापर्यंत 37व्या षटकात 4 गडी बाद 185 धावा केल्या आहेत. विदर्भात आज सर्वाधिक कमाल तापमान चंद्रपूर इथं 39 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपूर इथं 37.6 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.